नगर जिल्ह्यात सर्वात जास्त चर्चेत राहणारा विषय कोणता तर नगर मनमाड रस्त्याचा. या रस्त्याच्या भांडवलावर कित्येक निवडणुका झाल्या. हा रस्ता होईल या स्वप्नात एक तरुण पिढी अक्षरशः म्हातारी झाली, पण या रस्त्याची साडेसाती सरली नाही. शिर्डी व शिंगणापूर या जगविख्यात देवस्थानांना जोडणारा हा रस्ता गेल्या 20 वर्षात कित्येकांना यमलोकाची सफर घडवून गेलाय. रस्ता तर खराब आहेच, पण कोल्हारच्या पुलावरील वाहतूक कोंडी हा नव्याने समोर आलेला प्रश्नही सध्या डोकेदुखी ठरतोय. हा रस्ता नेमका का रखडतोय, हा रस्ता चर्चेत का असतोय, हाच विषय आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी नगर मनमाड रस्त्यासाठी 2500 कोटींची आर्थिक तरतूद केली होती. त्यापूर्वी या कामाच्या दोनदा BOT तत्वावरील निविदाही काढल्या होत्या. या दोन्ही ठेकेदारांनी काही दिवसांनी हे काम अर्धवट सोडले. निविदा कमी रकमेत भरल्याने या ठेकेदारांना कामावरून पळ काढावा लागला. त्यापूर्वीही एका ठेकेदारांनी पळ काढला होता. त्यानंतर या तिन्ही ठेकेदारांवर कारवाई होईल अशा बातम्या आल्या. त्यानंतर खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी हा रस्ता थेट हिवाळी अधिवेशनात मांडला. त्यानंतर गडकरी यांनी नवीन ठेकेदारांकडून हे काम करून घेतले जाईल व कामास 2500 कोटी दिले जातील असे स्पष्ट आदेश दिले. गडकरी यांनी हा रस्ता का पूर्ण होत नाही याचे खरे कारण सभागृहात सांगितले. ते म्हणाले की या रस्त्यासाठी आतापर्यंत अनेकदा अडथळे आले. 3 ठेकेदार पळून गेले. कामाच्या 3 वेळा निविदा काढल्या गेल्या. ठेकेदार निविदा प्रक्रियेत भाग घेतात व 30 ते 35% कमी रकमेत काम घेतात. ते काम पूर्ण न करताच पळून जातात. खरं तर ठेकेदारांना ठेका देताना सरकारचेच चुकते हेही गडकरी यांनी मान्य केले. ते म्हणाले, नवीन ठेकेदारांना संधी मिळावी म्हणून आपण कमी रकमेच्या नवीन ठेकेदारांना संधी दिली, परंतु त्यामुळे आपल्याला फायदा होण्याऐवजी तोटा झाला. त्यामुळे आता योग्य ठेकेदार व योग्य रकमेच्या निविदा या दोन्ही बाबी तपासून पाहिल्या जातील. नवीन 2 ठेकेदारांना या कामाची संधी देण्याचे नियोजन सुरू आहे. जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यावर मलमपट्टी करण्यात येईल असेही त्यावेळी गडकरी यांनी सांगितले होते. अनेक अडथळे पार करत अखेर सप्टेंबर महिन्यात नगर मनमाड रस्त्याच्या कामास सुरुवात झाली. रस्ता करण्यापूर्वी त्याची डागडुजी करण्यास सुरुवात झाली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांची भेट घेतली. रस्ते विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांचीही बैठक घेतली. त्यामुळे येत्या काही महिन्यात हे काम पूर्ण होईल अशी शक्यता वाढली आहे. सावळी विहीर ते कोपरगाव या मार्गावर उड्डाणपुलाची कामे पूर्ण झाली आहेत. अन्य कामेही वेळेत पूर्ण होतील असे पालकमंत्री विखेंनी सांगितले. आगामी नाशिक व कुंभमेळ्यापूर्वी शिर्डी व शनी शिंगणापूर या देवस्थानला जोडणारे सगळे रस्ते पूर्ण होणार आहेत. महायुती सरकारने त्यासाठी भरीव निधीही दिला आहे. हा रस्ता का खराब होतो त्याची काही कारणेही सांगता येतात. मुळात महाराष्ट्राच्या मध्यवर्ती असणाऱ्या नगर जिल्ह्यातील हा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्यावर रोज हजारो वाहने धावतात.
सुमारे 4-5 राज्यांना जोडणारा हा रस्ता असल्याने त्यावर अवजड वाहतुकीही मोठ्या प्रमाणात असते. वारंवार नवे ठेकेदार व निकृष्ट काम यामुळे डागडुजी होऊनही अवघ्या काही महिन्यात हा रस्ता पुन्हा जैसे थे होतो. कधी राज्य महामार्ग, कधी राष्ट्रीय महामार्ग, कधी नॅशनल हायवे अथॉरिटी यामुळे या रस्त्याकडे अनेकदा दुर्लक्ष होते. शिर्डी व शनी शिंगणापूर या दोन्ही देवस्थानांना जोडणारा हा रस्ता असल्याने त्यावर रोज शेकडो भाविकांची वर्दळ असते. बाह्यवर रस्तेही खराब असल्याने याच मार्गाचा जास्तीत जास्त वापर होतो, त्यामुळे तो लवकर खराब होतो. कोपरगाव, सावळी विहीर, शिर्डी, राहता, कोल्हार, बाभळेश्वर, राहुरी फॅक्टरी, राहुरी, शिंगणापूर फाटा अशी अनेक महत्त्वाची गावे असल्याने या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांची संख्या आठवड्यातून अनेकदा लाखांच्या घरात असते. त्यामुळेच हा रस्ता प्रमाणापेक्षा जास्त लवकर खराब होतो. जड वाहनांना पर्यायी व्यवस्था करून दिली किंवा आहे तोच रस्ता 6 पदरी केला तर तो जास्त दिवस टिकू शकतो. शिवाय मोठ्या शहरात उड्डाणपूल व गोदावरी, प्रवरा व मुळा या नद्यांवरील पुलांचे कामही झाले तर या रस्त्याचे आयुष्यही वाढेल असे सांगितले जात आहे. मित्रांनो, नगर मनमाड रस्ता कसा व्हावा असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.